प्रत्येकाला वाटतं की आपण क्रिप्टोमध्ये पैसे गुंतवले की ते 100 पटीने वाढतील, एकदम मून शॉट. पण खरं सांगायचं तर बहुतेकदा वाट्याला येतं ते मार्केटचं टेन्शन आणि पैसे गमावण्याची भीती. पण जर यशस्वी होण्याचा मार्ग भविष्य ओळखण्याचा नसून काहीतरी वेगळेच असेल तर? चला, आज एका अशा दृष्टिकोनाबद्दल बोलूया जो या सट्टेबाजीच्या खूप पलीकडचा आहे. बघा, जास्त करून लोक क्रिप्टोमध्ये काय करतात? किमतीवर जुगार खेळतात. आज वर जाईन की खाली. पण याऐवजी असा विचार करा की आपण किमतीचा अंदाज लावण्याऐवजी वेळेचं भाडं गोळा करतोय. हा फक्त दृष्टिकोन नाही बदलत, तर पूर्ण खेळच बदलून टाकतो. आणि खरं सांगायचं तर हेच यामागचं सगळ्यात मोठं सिक्रेट आहे. भविष्य काय असेल या शर्यतीतून बाहेर पडायचं आणि स्वतःसाठी एक नियमित उत्पन्न मिळवून देणारं इंजिन तयार करण्यावर लक्ष केंद्रित करायचं. अगदी तसंच जसं एखादी जागा भाड्याने देऊन आपल्याला दर महिन्याला उत्पन्न मिळतं. चला तर मग या स्ट्रॅटेजीचं इंजिन जरा उघडून बघूया. याला तीन पायांचं स्टूल असं का म्हणतात? कारण जसं तीन पायांवर स्टूल एकदम स्थिर राहतं, डगमगत नाही, तसंच ही सिस्टम मार्केटच्या कोणत्याही धक्क्यांमध्ये स्थिरता टिकवून ठेवते. तर ही सिस्टम आहे ना, ती तीन खास गोष्टींनी बनलेली आहे, जे एकत्र मिळून आपल्या गुंतवणुकीला एक भक्कम आधार देतात: अँकर, बेस रेंट आणि टाइम बॉम्ब. चला, आता यातली प्रत्येक गोष्ट काय काम करते ते समजून घेऊया. या स्टूलचा पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा पाय म्हणजे अँकर. ही आपली मूळ गुंतवणूक आहे, एक लॉंग पोझिशन. म्हणजे आपण ती मालमत्ता भविष्यात वाढेल या अपेक्षेने धरून ठेवली आहे. आणि याच पायावर आपली बाकीची संपूर्ण स्ट्रॅटेजी उभी आहे. दुसरा पाय आहे बेस रेंट. नावाप्रमाणेच हा आपल्या उत्पन्नाचा मुख्य स्रोत आहे. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर आपण एक महिन्यासाठी आपल्या मालमत्तेची किंमत एका विशिष्ट पातळीच्या वर जाणार नाही यावर एक करार विकतो आणि या करारासाठी आपल्याला लगेचच, म्हणजे अपफ्रंट पैसे मिळतात, अगदी भाड्यासारखे. आणि आता येतो तिसरा सगळ्यात इंटरेस्टिंग भाग, टाइम बॉम्ब. हे या सिस्टमचं रोजचं इंजिन आहे. यात आपण दररोज छोटे छोटे कॉल ऑप्शन्स विकून उत्पन्न मिळवतो आणि त्याचवेळी किंमत अचानक कोसळल्यास होणाऱ्या नुकसानीपासून वाचण्यासाठी एक पुट ऑप्शन विकत घेऊन स्वतःचा विमा उतरवतो. आता साहजिकच प्रश्न पडतो की ही सगळी क्लिष्ट वाटणारी स्ट्रॅटेजी मॅनेज करायला किती वेळ लागत असेल? तर आश्चर्य वाटेल, पण हे सगळं काम दररोज फक्त काही मिनिटांत होऊ शकतं. कसा? चला बघूया. एक वेळ आहे, ती मात्र डोक्यात पक्की बसवून ठेवा. संध्याकाळचे 5:30. डेल्टा एक्सचेंज इंडियावर ही वेळ खूप महत्वाची आहे, कारण याच वेळेला रोजचे ऑप्शन सेटल होतात. त्यामुळे आपलं रोजचं काम करण्यासाठी हीच परफेक्ट वेळ आहे. या रोजच्या कामाला फक्त एक ट्रेडिंग सेशन म्हणून नाही बघितलं जात. याला एक नाव दिलंय, विधी. कारण रोज त्याच वेळेला त्याच गोष्टी केल्याने एक शिस्त लागते आणि टेन्शन कमी होतं.
हा रोजचा विधी फक्त तीन सोप्या पायऱ्यांमध्ये होतो. पहिली आहे कापणी, म्हणजे जुन्या ऑप्शन्समधून आपला नफा काढून घ्यायचा. दुसरी आहे पुनर्पेरणी, नवीन ऑप्शन्स विकून उत्पन्नाचा झरा वाहता ठेवायचा. आणि तिसरी विमा, म्हणजे एक पुट ऑप्शन विकत घेऊन मार्केट पडल्यास स्वतःचं संरक्षण करायचं. सोपा आहे. बरं, सगळं इतकं सोपं असेल तर प्रत्येकजणच करेल, नाही का? ह्यात रिस्क तर असणारच. कोणतीही स्ट्रॅटेजी जोखमीशिवाय नसते. त्यामुळे आता आपण सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे वळूया, रिस्क मॅनेजमेंट. हा तो प्रश्न आहे जो प्रत्येकाच्या मनात येतो. ट्रेडिंगमधली सगळ्यात मोठी भीती, जर मार्केट आपल्या विरोधात गेलं तर काय? ही स्ट्रॅटेजी अशा परिस्थितीला कशी सामोरे जाते? याचं उत्तर एकाच एकदम स्पष्ट नियमात आहे. तो नियम समजून घेण्यासाठी आधी डेल्टा म्हणजे काय ते थोडक्यात पाहूया. डेल्टा हा 0 ते 1 मधला एक आकडा आहे, जो सांगतो की तुमच्या मूळ मालमत्तेची किंमत 1 रुपयाने बदलली तर तुमच्या ऑप्शनची किंमत किती बदलेल. आणि आपला नियम साधा आहे. जर साप्ताहिक कॉलचा डेल्टा 0.5वर पोचला तर विचार न करता तो ट्रेड ताबडतोब बंद करायचा. पण 0.5 डेल्टाच का? कारण हा एक मॅजिकल नंबर आहे. याच्या खाली असेपर्यंत आपला ट्रेड सुरक्षित असतो. पण जसा तो 0.5ला टच करतो, तेव्हा जो ट्रेड आधी हळूहळू जळत होता तो आता एका रॉकेटसारखा बनतो. तो प्रचंड धोकादायक होतो. म्हणून आपले भांडवल वाचवण्यासाठी तो ट्रेड तिथेच बंद करणं शहाणपणाचं आहे. बोल बच्चन तर खूप झालं, आता मुद्द्यावर येऊया. ही स्ट्रॅटेजी फक्त हवेतल्या गप्पा नाहीत, तर ती पारदर्शकतेच्या जोरावर विश्वास कसा निर्माण करते हे पाहणं महत्त्वाचं आहे.
मग विश्वास कसा ठेवायचा? याचं उत्तर आहे पारदर्शकता. रोजच्या नफा तोट्याचे स्क्रीनशॉट शेअर करणं, लागणाऱ्या फीचा अगदी अचूक हिशोब ठेवणं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे झालेल्या चुका प्रामाणिकपणे मान्य करणं. याच गोष्टींमुळे विश्वास निर्माण होतो.
आणि शिस्तबद्ध ट्रेडिंगचा एक असा फायदा आहे ज्याकडे आपला सहसा लक्ष जात नाही, तो म्हणजे फीमध्ये होणारी बचत. हा खरं तर एक लपलेला नफाच आहे. हे आकडेच सगळं काही सांगतात. विचार करा, दिवसाला 200 रुपये फी देण्याऐवजी योग्य पद्धतीने ट्रेड केल्यास ती फक्त 40 रुपयांवर येते. म्हणजे दिवसाला 160 रुपये वाचले. हा थेट आपल्या खिशात जाणारा नफा आहे. तर मग या सगळ्या चर्चेतून एक मोठा प्रश्न समोर येतो. कदाचित यशस्वी ट्रेडिंगचं भविष्य हे अचूक अंदाज लावण्याबद्दल नाही, तर एका शिस्तबद्ध प्रक्रियेचा सातत्याने पालन करण्याबद्दल अधिक आहे. यावर नक्कीच विचार करायला हवा.